नमस्ते, या व्हिडिओत आपण महाराष्ट्रातील नंदुरबार या जिल्ह्यावर आधारित सामान्य ज्ञानाचे प्रश्न उत्तरे पाहणार आहोत. नंदुरबार हा भारताच्या महाराष्ट्र राज्याच्या सातपुडा प्रदेशातील एक आदिवासी जिल्हा आहे. चला तर या जिल्ह्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे पाहूयात. नंदुरबार जिल्ह्याची स्थापना कधी झाली? नंदुरबार जिल्ह्याची स्थापना एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी झाली. धुळे जिल्ह्याचे विभाजन होऊन नंदुरबार जिल्हा नव्याने निर्माण झालेला आहे. नंदुरबार जिल्ह्यात किती तालुके आहेत? नंदुरबार जिल्ह्यात सहा तालुके आहेत आणि त्यात आहे नंदुरबार, नवापूर, शहादा, तळोदा, अक्कलकुवा आणि अक्राणी या तालुक्यांचा समावेश होतो. नंदुरबार जिल्ह्याचे क्षेत्रफळ किती? तर पाच हजार नऊशे पंचावन्न वर्ग किलोमीटर एवढे नंदुरबार जिल्ह्याचे क्षेत्रफळ आहे. नंदुरबार जिल्ह्याला महाराष्ट्राच्या किती जिल्ह्यांच्या सीमा लागून आहेत? तर तीन जिल्ह्यांच्या सीमा ह्या नंदुरबार जिल्ह्याला लागून आहेत. त्यात आहे धुळे, जळगाव आणि नाशिक या जिल्ह्यांच्या सीमा लागून आहेत. नंदुरबार जिल्ह्यात लोकसभेचे किती मतदारसंघ आहेत? तर एकच लोकसभेचा मतदारसंघ नंदुरबार जिल्ह्यात आहे आणि तोही नंदुरबार लोकसभा मतदारसंघ. नंदुरबार जिल्ह्यात विधानसभेचे किती मतदारसंघ आहेत? तर चार विधानसभे मतदारसंघ आहेत आणि यात आहे अक्कलकुवा, शहादा, नंदुरबार आणि नवापूर. नंदुरबार जिल्ह्यातून कोणत्या प्रमुख नद्या वाहतात? नंदुरबार जिल्ह्यातून पूर्णा, तापी आणि नर्मदा या प्रमुख नद्या वाहतात. पण त्याप्रमाणेच अजून उदई, देवनंद, गोमाई, पातळगंगा, रंगवली, शिवण इत्यादी नद्यांचाही समावेश होतो. नंदुरबार जिल्ह्यात किती नगरपालिका आहेत? तर नंदुरबार जिल्ह्यात चार नगरपालिका आहेत. यात तळोदा नगरपालिका, नवापूर नगरपालिका, शहादा नगरपालिका आणि नंदुरबार नगरपालिका यांचा समावेश होतो. नंदुरबार जिल्ह्याचे मुख्यालय कुठे आहे? नंदुरबार जिल्ह्याचे मुख्यालय हे नंदुरबार तालुक्यातच आहे. नंदुरबार जिल्ह्यातील प्रसिद्ध थंड हवेचे ठिकाण कोणते? तर नंदुरबार जिल्ह्यातील प्रसिद्ध थंड हवेचे ठिकाण आहे तोरणमाळ. नंदुरबार जिल्ह्यातील प्रमुख पीक कोणते? तर कापूस हे नंदुरबार जिल्ह्यातील प्रमुख पीक आहे. त्याचप्रमाणे भात, तूर, तूरडाळ, केळी, ऊस, मिरची आणि इतर भाजीपाला उत्पादनही केला जातो. नंदुरबार जिल्ह्यात वनक्षेत्राचा किती टक्के भाग आहे? नंदुरबार जिल्ह्यात वनक्षेत्राचा तेहतीस टक्के भाग आहे.
नंदुरबार जिल्ह्यातील पारंपरिक लोकनृत्य कोणते आहे? तर नंदुरबार जिल्ह्यातील पारंपरिक नृत्य आहे तारपा नृत्य. नंदुरबार जिल्ह्यातील तापी नदीवर कोणते धरण बांधले आहे? नंदुरबार जिल्ह्यातील तापी नदीवर उकाई धरण बांधले आहे. नंदुरबारचे पूर्वीचे नाव काय होते? तर रसिका हे पूर्वीचे नाव होते. नंदुरबार जिल्ह्यात कोणते गरम पाण्याचे झरे आहे? तर उनपदेव हे नंदुरबार जिल्ह्यातील गरम पाण्याचे झरे आहे आणि हे शहादा तालुक्यात स्थित आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार नंदुरबार जिल्ह्यात साक्षरतेचे प्रमाण किती आहे? तर सेहेचाळीस पॉईंट त्रेसष्ट टक्के एवढे साक्षरतेचे प्रमाण आहे. यात पुरुष साक्षरता पंचावन्न पॉईंट अकरा टक्के व महिला साक्षरता प्रमाण सदतीस पॉईंट त्र्याण्णव टक्के आहे. नंदुरबार जिल्ह्यातील गोडेबाजारसाठी प्रसिद्ध असलेले गाव कोणते? तर सारंगखेडा हे गोडेबाजारसाठी प्रसिद्ध असलेले गाव आहे. नंदुरबार जिल्ह्यात लाख कामाचा उद्योग कुठे आहे? तर नवापूर येथे लाख उद्योग केला जातो. नंदुरबार जिल्ह्यात एकूण किती गावे आहेत? नंदुरबार जिल्ह्यात एकूण आठशे सत्याऐंशी गावे आहेत. नंदुरबार जिल्ह्यात कोणत्या बालशहीद क्रांतिकारकाचे स्मारक आहे? तर शिरीष कुमार या बालशहीद क्रांतिकारकाचे स्मारक नंदुरबार जिल्ह्यात आहे. नंदुरबार जिल्ह्यातील सर्वात मोठी बाजारपेठ कोणती? तर नंदुरबार शहर हीच सर्वात मोठी बाजारपेठ आहे. ही बाजारपेठ मिरचीसाठी विशेष ओळखली जाते आणि ती देशातील चौथ्या क्रमांकाची मिरची बाजारपेठ आहे. नंदुरबार जिल्ह्यात महाराष्ट्राच्या कोणत्या प्रशासकीय विभागात येतो? तर नंदुरबार जिल्हा हा नाशिक विभागात येतो. नंदुरबार जिल्ह्यातील सातपुडा पर्वतरांगेतील आकर्षक धबधबा कोणता? तर बोरकी धबधबा हा नंदुरबार जिल्ह्यातील सातपुडा पर्वतरांगेतील आकर्षक धबधबा आहे. नंदुरबार जिल्ह्यात कोणत्या जमातीची लोके सर्वाधिक आढळतात? तर आदिवासी जमातीतील सर्वाधिक लोक नंदुरबार जिल्ह्यात आढळतात. नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी लोकांचा प्रमुख सण कोणता? तर होळी हा त्यांचा प्रमुख सण आहे. नंदुरबार जिल्ह्यात किती महानगरपालिका आहे? तर नंदुरबार जिल्ह्यात एकही महानगरपालिका नाही. नंदुरबार जिल्ह्यातील प्रमुख पर्यटन स्थळ कोणते? तर तोरणमाळ, प्रकाशा, अष्टंबा, शिरीषकुमार मेहता स्मारक आणि सारंगखेडा इत्यादी नंदुरबार जिल्ह्यातील प्रमुख पर्यटन स्थळ आहेत.
नंदुरबार जिल्ह्यातील प्रकाशा हे पर्यटन स्थळ कोणत्या नावाने ओळखले जाते? तर दक्षिण काशी या नावाने प्रकाशा हे पर्यटन स्थळ ओळखले जाते. शहादा तालुक्यात तापी नदीच्या काठावर वसलेलं प्रकाशा हे एक तीर्थक्षेत्र आहे. नंदुरबार जिल्ह्याला कोणत्या राज्यांच्या सीमा लागून आहेत? तर नंदुरबार जिल्ह्याला गुजरात आणि मध्य प्रदेश या राज्यांच्या सीमा लागून आहेत. नंदुरबार जिल्ह्यामध्ये पवन ऊर्जा प्रकल्प कुठे आहे? तर चकाला येथे पवन ऊर्जा प्रकल्प आहे. अष्टंबा धार्मिक स्थळ नंदुरबार जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात येते? तर अक्राणी तालुक्यामध्ये अष्टंबा हे धार्मिक स्थळ येते. नंदुरबारमधील धडगाव तालुक्यात कोणता ऐतिहासिक किल्ला आहे? तर नंदुरबारमध्ये धडगाव किल्ला तसेच यालाच अक्राणी किल महल असेही म्हणतात. प्रसिद्ध यशवंत तलाव व सीताखाईची दरी नंदुरबार जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात आहे? तर अक्राणी तालुक्यामध्ये यशवंत तलाव आणि सीताखाईची दरी आहे. न देशातील सर्वात मोठा पपई उत्पादक बेल्ट म्हणून महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याची ओळख आहे? तर देशातील सर्वात मोठा पपई उत्पादक बेल्ट म्हणून नंदुरबार जिल्ह्याची ओळख आहे. नंदुरबार जिल्ह्यावर आधारित ह्या प्रश्नोत्तरांचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.